पुरणपोळी कशी आहे?
100ला पाहिजे.
बघा मोदकची साईज बघू शकतो आपण.
रुपये शिवण लाकडाचे आहेत.
आंबोळी आहे काय? घेऊया. हे बघा हा 250 रुपयाला, हे 300 रुपयाला. छान आहे फिनिशिंग खूप मस्त. 90 रुपयाला पाव आहेत, हे 70 रुपयाला लाल पोहे आहेत, 100 रुपयाला. अच्छा, हे 100 पावटी आगळ आहे ना, 130 रुपयाला आहे. कितीला? 80 रुपयाला. 80 रुपयाला. 250 कुळीत पीठ आहे 50 रुपयाला 2, 100 ग्रॅम 70 रुपये. कितीला आहे रावस? 250 वाला आहे पूर्ण 400 शिवण लाकडाचं.
400 रुपये.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय मालवणी महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे बोरिवली ईस्टला टाटा पॉवर हाऊसला चालू आहे. आणि टाटा पॉवर हाऊसला आहे ना अनंतराव भोसले मैदानामध्ये चालू आहे. आणि बरोबर येतो हा मागे ठाणा बस डेपो आहे ना त्याच्या मागेच आहे. आणि शेवटची तारीख आहे 12 जानेवारी 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आहे मालवणी महोत्सव आणि बाहेरच आपण बघतोय ना ते बघा सगळ्यात पहिले ना ताईंचा स्टॉल आहे, फूडचा स्टॉल आहे. आणि इकडे ना पापड मसाला आहे, चीज बटर पापड मसाला आहे, 80 रुपयाला आहे ना, 80 रुपयाला आहे. बघा एक कोणते पापड आहे ते?
हे तांदूळ आणि मका मिक्स.
अच्छा, तांदूळ आणि मका मिक्स आहे ना, ठीक आहे चालेल, thank you. आणि हे बघा हा जो एक स्टॉल आहे इकडे आपल्याला बघायला मिळतं मोमोज आहेत. मोमोज नंतर पुरणपोळी आहे. पुरणपोळी कशी आहे?
100ला पाहिजे.
100ला किती येते?
4 आहे.
4 आहेत. आणि केक आहेत, होममेड केक आहे.
हे होममेड केक आहे.
कितीला पीस आहे?
खोबरं वडी 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक.
10 रुपयाला आहे. खोबरवडी अच्छा 10 रुपयाला एक. जरा मोदक दाखव ना, 25ला एक.
हे मोदक 25ला एक.
जरा ओपन करून दाखव ना. हे बघा मोदकची साईज बघू शकतो आपण, 25 रुपयाला एक आहे मोदक. चालेल, thank you. आणि मोमोज कसे आहेत?
मोमोजची प्राइस हे बघा.
अच्छा हे बघा हे यांचा मेनू कार्ड आहे. व्हेज स्टीम मोमोज घेतले तर हाफ घेतले 70 रुपयाला, फुल 150 रुपयाला आहे. आणि व्हेज रोल पण आहे, चिकन रोल पण आहे आणि पनीर रोल पण आहे. ठीक आहे, thank you. आणि हे बघा इथं आता समोर आपण बघतोय हा पण एक स्टॉल आहे. आणि इकडे काय आहे या स्टॉलला?
बोलवले लेडी दे बाई बोलवली तिला भाकरी नाही.
ताई आपल्याकडे काय आहे? हे काय आहे?
हो.
आंबोळी आहे काय? आणि याच्यात काय आहे कुकरमध्ये?
उसळ तिला दोन
अच्छा, काळ्या वाटाण्याची उसळ आहे काय?
उसळ चिकन.
चिकन दाखवा जरा. चिकन, अच्छा चिकन, ठीक आहे. आणि तो मेनू कार्ड आहे ना तिकडे? ठीक आहे, एक मिनिट. हे बघा चिकन प्लस 5 वडे प्लेट कितीला आहे? काय प्राइस दिलीच नाही. आंबोळी आणि उसळ चटणी 100 रुपयाला आहे. भाकरी एक घेतली तर 25 रुपयाला, आंबोळी एक नग घेतली 25 रुपयाला, उसळ एक प्लेट घेतली तर 50 रुपयाला आहे. चिकन प्लेट कशी आहे ताई? 250 रुपयाला आहे ना, ठीक आहे चालेल. हे बघा हा जो एक स्टॉल आहे ना इकडे आपल्याला नॉनव्हेज बघायला मिळतंय. हे बघा हे बटर आहे है ना. आणि याच्यात दादा काय आहे?
हे कलेजी आहे, खिमा.
कलेजी.
अच्छा, ही काय कलेजी आहे, ही वजडी आहे,
कलेजी आहे. ही वजरी. नाही नाही, खिमा पाव आहे.
खिमा पाव आहे.
हा, ही वजरी आहे ही.
हा, आणि ही याच्यात काय आहे?
जवला जवला.
अच्छा, जवळा. हे कसं आहे ते? 30 रुपये आहे ना?
हा.
30 रुपये आहे ना? हे बघा, इथे कलेजी पाव 30 रुपये, खिमा पाव 30 रुपये आणि वजडी पाव पण 30 रुपये आणि जवळा पाव पण 30. चला thank you. चला thank you. आणि आता आपण आज जाऊया. हे बघा, आता आज जाऊया आणि इकडे राजू वडापाव सेंटर, ते बघा समोर राजू वडापाव सेंटर आहे. आणि आतमध्ये आपण असं गेलो की हे बघा सुंदर या साईडला ना असं मंदिर आहे, खूपच छान. आणि आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया. हे बघा छान मंदिर आहे, आतमध्ये जाऊया. हे बघा, आता पालखी होती. जय श्री शंभो, जय भोलेनाथ, जय श्री शंकर. महादेवचं मंदिर, शिवलिंग. हा छान. चला thank you. Jai Shri Shambhu, Jai Bholenath. हे बघा छान मंदिर असं केलेलं आहे. आणि इकडे बघा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. इकडे पण आपण बघू शकतो रांगोळी. आणि या साईडला स्टॉलची सुरुवात होते. हे बघा दोन्ही साईडला स्टॉल आहेत. हे बघा इकडे महाराजांची मूर्ती आहे. आणि या साईडला बघू शकतो स्टेज आहे, इकडे स्टेज आहे. आणि त्या साईडला बघू शकतो आपण फूड स्टॉल आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया इकडून आणि स्टॉलला सुरुवात करूया आपण. जो पहिला स्टॉल आहे ना, इकडे आपल्याला आहे ना पाट बघायला मिळतात, ते आसन आहेत, स्टेप आहेत. आणि सुरुवातीला आपण बघूया याची काय प्राइस आहे स्टार्टिंग.
60 रुपये.
अच्छा, 60 रुपयापासून सुरुवात आहे. आणि ह्यामध्ये
हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये सागाचं पण आहे, ही 250ला आहे.
सागाचा कोणते आहे? हे 250 रुपयाला आहे सागाचं.
हा, आणि हे 250ला चौरंग आहे, प्युअर सागामध्ये.
अच्छा, चौरंग हा 250 रुपयाला सागामध्ये आहेत ना हे. आणि स्टेप्स कसे आहेत?
स्टेप्स साईज प्रमाणे आहेत. ही 8 इंचाची 8 बाय 4 550, ही 650, ही 1 फूट आहे.
अच्छा, ही 550, ती 650. ती 1 फुटाची कितीला आहे?
ही 850ला आहे आणि 1 फूट 12 बाय 9 आहे, ही 1200ला,
850. ही 1200 रुपयाला, 12 बाय 9.
12 बाय 9.
चल, श्री स्वामी श्री गणेशाय नमः. कितीला ही नेमप्लेट?
हे 200ला आहे आणि हे पूर्ण लॅमिनेशन आहे, हे 300ला.
ही 200.
अच्छा, हे लॅमिनेशन केलेलं आहे. हे 300 रुपयाला आहे.
300.
छान आहे, फिनिशिंग खूप मस्त आहे, सुंदर दिसतंय. आणि की होल्डर ही पण नेम प्लेट आहे ना?
ही वॉल फ्रेम आहे.
Wall frame.
ही पण लॅमिनेटेड आहे कम्प्लीट.
हा राहू दे, प्लास्टिक नाही.
नाही, असं दाखव.
सुंदर दिसतंय.
450 रेंज आहे.
कितीला ही?
450.
450. अच्छा, आणि हे बघा, हे की होल्डर आहेत.
हो, हे 400चं आहे.
हे 400 रुपयाला आहे काय? चला, thank you हा ताई.
Thank you.
हा बघा, हा दुसरा स्टॉल आहे आणि इकडे आपण हे बघा कोकम बघतोय. हा बघा, हा जो दुसरा स्टॉल आहे आणि इकडे आपण मसाले बघतोय आणि कोकम बघतोय. कोकम कितीला आहे दादा हे? 90 रुपयाला पाव आहेत. आणि हे लाल पोहे कसे? लाल पोहे 70 रुपयाला आहे ना? हे 70 रुपयाला लाल पोहे आहेत. हे बघा, हे कोळीत पीठ आहे 80 रुपयाला. आणि हे बघा, हे थालीपीठ आहे भाजणी 60 रुपयाला आहे. आणि इकडे शेंगदाणे खोबऱ्याची चटणी आहे. ही कसली चटणी आहे? तिळाची आहे. कितीला पॅकेट आहे? 40 रुपयाला आहे. हा बघा, हा एक दुसरा स्टॉल आहे आणि इकडे आपण स्पेशल मालवणी मसाला बघतोय. 175 रुपयाला किती आहे?
पाव किलो.
पाव किलो आहे.
फणस भाजी आहे.
हे बघा, ही फणस भाजी, ही आपली रेडी टू कुक आहे ना?
रेडी टू कुक आहे.
किती रुपयाला पॅकेट आहे?
80 रुपये अर्धा किलो.
अच्छा, अर्धा किलो 80 रुपयाला. आणि एक म्हणजे वडेपीठ 60 रुपये.
थालीपीठ आहे.
थालीपीठ किती? 120 रुपये.
अर्धा किलो.
अच्छा, अर्धा किलो आहे ना 120ला.
लाडू खाजे आहे.
हे कोणते स्पेशल? हे कोणते? तांदळाचं पीठ आहे 40 रुपयाला.
तांदळाचं पीठ आहे.
हे लाडू आहे, खाजा आहे, सरबत आहे, कोकम सिरप आहे. हे बघा, हे 65 रुपयाला उकडीचे तांदूळ आहेत.
पोहे आहेत गावची तेवढे.
हे कितीला पोहे आहेत?
70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा. हा बघा, हा दुसरा स्टॉल आहे. इकडे आपण सुकी मच्छी बघतोय. कसे आहे पॅकेट बोंबीलचा? 100 रुपयाला. अच्छा, हे 100. आणि हा जवळा 100 रुपयाला. आणि ही कर्दी 100ला.
हे 50.
अच्छा, हे 50 वाले पॅकेट आहे काय? हे 50, हे बघा, हे पण 50 रुपयाला आहेत. हे बघा, हे पण 50 रुपयाला आहे.
आज नाही यायला पाहिजे, उद्या यायला पाहिजे.
आणि हा बघा, हा नितीन मालवणी मसाले आहेत. आणि इकडे बघा, सगळे प्रकारचे आपल्याला मसाले बघायला मिळतात. हे आंबोळी पीठ आहे 70 रुपयाला आहे. कोंबडी वडे आहेत 70 रुपयाला आहे. आणि घावण पीठ आहेत 50 रुपयाला आहे. हे कोकम आगळ आहे. कसं आहे कोकम?
गावठी आगळ आहे 130, 130.
गावठी आगळ आहे ना की 130 रुपयाला आहे. आणि मिरची आहेत, हे गावठी मध आहे, 130 रुपयाला आहे. आणि इथे बघा फणस पोळी आहे. फणस पोळी कितीला आहे ही?
10 रुपये, 80 रुपये.
80 रुपयाला.
आंबा पोळी 90 आहे.
अच्छा, आंबा पोळी हापूस आंबा आहे ना ही, 90 रुपयाला आहे.
हापूस आंबा.
आणि हे बघा इथं मसाले आहेत, सगळ्या प्रकारचे मसाले आहे.
माका तुमका दोघांका माका पिशे ना, माका सबन दिवस बसान ते उडून ठेवचे लागते दोघांका.
संडे मसाला मीठ कसं आहे?
200 रुपये पाव किलो, पाव किलो.
संडे मसाला 200 रुपये पाव किलो.
150 झाला. 150,
अच्छा, हे कुळीत मसाला पीठ आहे 80 रुपये.
150.
इथं खाजा लाडू आहेत, हे बघा हे खाजा आहे, लाडू कसं पॅकेट आहे खाज्याचं?
60 रुपये.
60 रुपये.
लाडू 60 रुपये, शेंगदाणा 70 रुपये, ते 60 रुपये.
60 रुपये, 70 रुपये, हे पण 60 रुपये. हे कोणते तांदूळ आहे दादा?
उकडा तांदूळ पेजेचं
अच्छा, पेजेचे आहेत. कितीला आहे?
ते 140 रुपये किलो.
अच्छा, 140 रुपये किलो. ठीक आहे, चालेल, thank you. हे बघा इकडे ही सेम स्टॉल आहेत. आणि इकडे कोणते लाडू आहेत?
हे मुगाचे,
हे मुगाचे लाडू आहेत.
तांदळाचे,
हे तांदळाचे आहेत. हे नाचणी कसे आहेत ते पीस?
नाचणी 15 रुपये,
15 रुपयाला एक पीस. कोकम आगळ?
150 रुपये अर्धा लिटर आहे.
अच्छा, 150 रुपये अर्धा लिटर.
घरगुती अर्धा.
घरगुती आहे. हे कोणते वडेपीठ?
वड्याचे पीठ 70 रुपये अर्धा किलो.
हे कसं आहे? 70 रुपये. हे गावन पीठ 50 रुपये अर्धा.
घावण्याचं पीठ आहे 50 रुपये अर्धा.
हे अर्धा अर्धे पॅकेट आहेत.
हे पाव किलोचं पॅकेट
हे पाव किलोचं पॅकेट आहे. मसाला कोळीत पीठ आहे ना, कितीला? 80 रुपयाला.
80 रुपये. हे उडदाचं पीठ आहे, डांगर पीठ
कोणतं? डांगर पीठ, छोटं पॅकेट आहे, 40 रुपयाला, 100 ग्रॅमचं.
40 रुपये, 100 ग्रॅम.
हे बघा, हे असे समोर असे स्टॉल आहेत. आणि इकडे पण हे बघा सेम स्टॉल आहेत. आपण हे बघा, हा पण एक सेम स्टॉल आहे. इकडे पण आंबोळी पीठ आहे 70 रुपयाला आहे. वडे पीठ आहे 80 रुपयाला आहे. हे घावण पीठ आहे, हे पण 60 रुपयाला आहे. सांडगे कसे आहेत?
30 रुपये, 30,
किती? 30 रुपये. अच्छा. आणि चिंच
60 रुपये पाव किलो, 5 रुपये.
60 रुपये पाव किलो. हे डिंक लाडू आहेत ना, कितीला आहे ते?
हां, 120,
120 रुपयाला 6.
10 रुपये, 15.
हे बघा, इकडेही आपण बघू शकतो, हे पण मसालेच आहे. इकडे सगळे मसाले आहेत. ही आंबा पोळी आहे. कशी आहे दादा आंबा पोळी? 30 रुपये. ही आवळा कॅन्डी ही किती रुपयाला आहे? 40 रुपये. ही मसाला हापूस आंबा पोळी ही किती? 80 रुपये. आणि मसाला कसा आहे? मच्छी मसाला 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
आणि हा भाजका मसाला आपण 700 रुपये किलो.
हा 700 भरतो आहे चालू.
आणि कुल्फी आहे. किती रुपयाला आहे? किती रुपयाला आहे?
ठीक है सर, बहुत अच्छी है.
किती रुपयाला आहे?
20 रुपये.
20 रुपयाला आहे.
दिल्ली की एकदम फेमस.
हे बघा, इकडे लाडू आहे. आता ते इथं थोडं वेगळं काही आहे. कसं आहे दादा हे? ही खोबरे वडी आहे ना?
हा, खोबऱ्याची वडी आहे, गुळाची आहे.
गुळाची आहे ना? कितीला ही?
70.
70. आणि साखरेमधली आहे ना?
हा, ती पण 70.
ही कितीला आहे? ही पण 70. अच्छा, सेम प्राइस आहे.
सेम आहे.
ठीक आहे. फणस पोळी 80 रुपयाला.
फणसाची पोळी आहे. हो.
ती 4 पीस आहेत ना? हे बघा. तर बंगाली खाजा आहे. आणि बंगाली खाजा कितीला आहे हा?
60. 60.
60 रुपये. अच्छा, ही फणस पोळी आहे, फणस वडी आहे आणि हापूस आंबा वडी आहे. आणि काळे तिळाचे लाडू आहेत ना? कितीला आहे?
40 रुपये.
40 रुपये.
40 की 50 मला माहित नाही, जरा एक दोन कसले?
काळे तिळाचे लाडू 50 रुपये आहेत ना?
काय द्यायचे 50.
अच्छा, हे 50 रुपयाला काळे तिळाचे लाडू. चालेल. हे गावठी पोहे आहेत काय? कितीला आहे?
गावठी तांदूळ आहे ते, गावठी लाल तांदूळ.
हा, लाल पोहे आहेत ना? कितीला आहे?
120 रुपये.
120 रुपये किलो. ठीक, चालेल. अच्छा, हे वडेपीठ 70 रुपयाला आहे, अर्धा किलो आहे ना?
अर्धा किलो.
हे नाचणी पीठ 50 रुपये अर्धा किलो. हे डांगर पीठ 85 रुपयाला 250 ग्राम.
पाव किलो. हे छोटा पॅकेट.
हे घावन पीठ 40 रुपयाला, किती आहे? 500 ग्राम, अर्धा किलो. हे बघा, हे कुळीत पीठ आहे 50 रुपयाला 200 ग्राम. अच्छा, इकडे सगळे पीठ आणि मसाले आहेत ना?
हो, इथे अगरबत्ती आहे.
हे मच्छी मसाला 80 रुपयाला किती आहे? 100 ग्राम. हे मोठं पॅकेट आहे ना, 200 रुपयाला 250 ग्राम.
हे 10-10 रुपये होते.
हे काय दादा?
ते छोट एका वेळेची. एका वन टाइम.
अच्छा, वन टाइम 10-10 रुपयाला पॅकेट आहेत का हे? पण हे सगळे येतात का याच्यामध्ये?
आणि
हा खेकडा आहे ना?
खेकडा आहे, कोळंबी, अंडा करी, चिकन.
अच्छा, खेकडा, कोळंबी, अंडा करी, चिकन आणि हे उसळ आणि वांगी. आणि इथं अगरबत्ती आहेत ना सगळे? हा बघा,
ही काचेच्या बाटल्या
कसं आहे दादा हे?
180 रुपये किलो.
180 रुपये किलो.
कणगी कणगी
कणगी, कणगी.
हे लाव मग व्यवस्थित पटापट.
हे बघा, इकडे पण मसाले आहेत. हे बघा, मच्छी मसाला. कसा आहे मच्छी मसाला?
तो 100 ग्रॅम 70 रुपये.
100 ग्रॅम 70 रुपये.
तो 100 ग्रॅम 80.
हा 100 ग्रॅम 80. कोणता आहे? मालवणी मसाला तिखट स्पेशल. हा मालवणी मसाला स्पेशल आहे. आणि हा किती, हा कोणता मसाला आहे?
माझ्या काही लक्षात नाही. स्पेशल आहे. हा आहे ते.
हा कोणता मसाला आहे?
5-5 दिला आहे ना, अर्धा किलोची नाही. हा तो गरम मसाला आहे.
हा घर कितीला आहे?
तो 100 ग्रॅम 100 रुपये.
अच्छा, 100 रुपयाला 100 ग्राम. हे हळद कितीला आहे? हळद हळद कितीला आहे?
हळद 100 ग्रॅम 40.
100 ग्रॅम 40. चालेल, thank you. हे बघा, हे ज्या स्टॉलवरती ना आपल्याला सुकी मच्छी बघायला मिळते. सुरमईचा पीस बघू शकतो आपण, केवढा मोठा सुरमईचा पीस आहे. कसा आहे आता सुरमई?
रावस आहे.
अच्छा, ही रावस आहे काय? कितीला आहे रावस?
250 रुपये.
250 रुपये. आणि सुरमई कुठे आहे?
20 रुपये.
कोणती ही? कितीला ही?
हे 350 वर आहे पूर्ण.
350. आणि बांगडा कसे दिलेत?
100चे 5 आहेत.
100ला 5. एक हे काय आहे?
शेंगटो दाखवा, शेंगटो. शेंगटा येतो, शेंगाडा.
शेंगट. कितीला आहे ते?
हा 600 वाला आहे पूर्ण.
600 वाला आहे पूर्ण.
पूर्ण.
अहो पलटी करून दाखवा. अच्छा. आणि हे कसे आहेत?
हा 1600 रुपये किलो.
1600 रुपये किलो. आणि हे काय आहेत?
हे डोमा आहे थोडे.
अच्छा, डोमा. कितीला आहे?
हे 100चं आहे.
100 रुपयाला. हे पण डोमाच आहे काय?
नाही, हे बांगडा आहे, बांगुर्ली आहे, छोटी बांगुर्ली.
अच्छा, छोटे बांगडे आहे. कितीला आहे?
हे 100चे 12 आहे.
100चे 12. चालेल, thank you. आणि हे बघा, इकडे आपण बघू शकतो पाट आहेत. हे बघा, कोलपाट आहे, चौरंग आहे. अच्छा. दादा कशी आहे दादा, कितीला आहे ही?
कुठची? ही ही विळी 700 रुपये, शिवण लाकडाची आहे ती.
ही कोणत्या लाकडाची आहे? अच्छा, शिवण लाकडाची आहे.
अशी लाकूड चांगलं आहे शेक आणि ते मिलावपट्टी आहे, चांगलं कडक आहे ते.
अच्छा, किती रुपयाला ही?
ही 700 रुपये.
700 रुपये. आणि मोठी साईज
मोठी आहे ही, ही आहे ना मोठी, ही आहे 800 रुपये.
100च आहे.
800 रुपयाला आहे ती मोठी. आणि हे पाट, बापरे, हा हेवी हो, जड आहे.
हो, जड आहे.
कोणतं आहे?
शॉपिंग याचा ते आकाशी म्हणून लाकूड आहे चांगलं.
अच्छा, आकाशी लाकूड. कितीला आहे?
हो, याला पाणी बिणी लागलं का. आज 350 रुपये.
350 रुपये. आणि छोटी विळी
छोटी विळी ही 400 रुपये आहे लोखंडाची.
400 रुपये. लोखंडाची प्लेट आहे ना?
आणि ही स्टीलमध्ये आहे 500 रुपये.
अच्छा, 100 रुपये जास्त स्टील मध्ये, 500 रुपयाला. हे बघा, ही पण मोठी आहे ना?
ही मोठी आहे
अच्छा. आणि हे कसलं आहे? हे दाखवा मला.
पोळपाट.
हे कोणत्या लाकडाचं आहे?
हे शिवण लाकडाचं आहे.
हे पण शिवण लाकडाचं आहे.
हो हो हो, 600 रुपये.
हे कितीला आहे? हे 600 रुपयाला आहे. आणि हा पाट कितीला आहे?
हा पाट 1200 रुपये.
अच्छा, 1200 रुपयाला आहे. आणि चौरंग कसे आहेत?
चौरंग आहे तो हा आहे 2200 रुपये.
अच्छा
त्याच्या खालचा आहे तो 4000 रुपये.
अच्छा, हा मोठा काय?
हा मोठा आहे.
4000चा.
आणि इथे विळी दाखवा, इथे विळी पण, हे पण छान आहे. ही टेबल आहे ना ही विळी?
टेबल
टेबल विळी कितीला ही टेबल विळी?
इथे 800 रुपये.
800 रुपयाला.
ते पाट आहेत ते बघ.
हा पाट आहेत, हेच आहेत ना?
हे याच्यापेक्षा ते लहान आहे, हे मोठे आहे.
अच्छा, ते लहान आहे. ते कितीला आहेत मग लहान?
तो पाट आहे तो 1500 रुपये जोडी.
1500 रुपये जोडी आहे. दाखवा एक. 1500 रुपयाला जोडी. चालेल, thank you. हा एक स्टॉल आहे इकडे. इकडे पण आहे बघा, लाल पोहे आहेत, खाजा आहेत, लाडू आहेत, कोकम सरबत आहे. कशी बॉटल आहे?
120.
120 रुपयाला. चालेल. हे बघा, इकडे पण तेच आहे, पीठच आहे. गावन पीठ 60 रुपयाला आहे. इकडे हे बघा, मालवणी वडेपीठ 80, ज्वारी पीठ 60, आंबोळी पीठ 70.
लोगो
हा कोकण मार्ट.
काय म्हणतो बरं?
बस मस्त मजेत.
तुमचे मी युट्यूब मी सगळीकडे मग व्हायरल करत असतो.
काय
कांबळे साहेब बरोबर ना?
बरोबर कांबळे.
मग
<laughs> स्पेशल पोळी पीठ 80 रुपये.
दादाने आपल्यासाठी आणलं.
ठीक आहे, चला. हा 40 नंबर स्टॉल आहे ना. आणि हा बघा, हा स्टॉल आहे श्रेष लोणचे. इकडे आपल्याला सगळे प्रकारचे लोणचे बघायला मिळतात. करवंद आहे, आंबा आहे, मिरची आहे. हे बघा, याखी मिरची आहे. हे कसलं आहे? लिंबू.
लिंबू मिरची मिक्स.
अच्छा, लिंबू मिरची मिक्स. हे लसूण आणि इकडे गोड, हे अख्खा आवळा. कसं आहे, काय प्राइस आहे?
70 रुपयापासून ते 100 रुपये पाव किलो.
अच्छा, 70 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे ते 100 पर्यंत, म्हणजे पाव किलो ना. अच्छा, नक्की विजिट करा या स्टॉलला. चला, thank you दादा. बघा, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा, हे कानातले खूपच सुंदर जयपुरी आहेत ना हे?
जयपुरी. हा, जयपुरी पॅटर्नचे.
कसे काय प्राइस मध्ये ते?
100 रुपये.
100 रुपयाला आहेत.
कोणतेही घ्या.
अच्छा, यातले कोणतेही 100 रुपयाला.
कोणतेही 100 रुपये.
सुंदर कानातले आहेत. हे बघा, हे काय आहे?
हे मंगळसूत्र आहे.
मंगळसूत्र आहेत.
हा, छोटी मंगळसूत्र आहे.
कितीला आहे ते?
100 रुपये.
हे पण 100ला.
100 रुपये.
छान. हे रिंग?
रिंग 50 रुपये.
अच्छा, हे 50 रुपयाला गोल्डन.
गोल्डनच्या, Gold plated.
हे कसे?
हे रबर आहे, ते पण 50 रुपये.
हे पण 50 रुपये.
50 रुपये.
आणि मंगळसूत्र कसे ते लॉंग?
मंगळसूत्र हे 250 रुपये.
अच्छा, हे 250 रुपयाला आहेत काय?
250 रुपये. हे 200 रुपये.
कोणते?
गोल्ड. हे 200 रुपये.
हे 200 रुपयाला आहेत.
हां.
आणि इयरिंग्स इथे किती आहे?
इयरिंग्स हे 50 रुपये.
अच्छा, हे 50 रुपयाला आहे.
हे 30 रुपये, 50चे दोन.
अच्छा, हे 30 रुपये, 50चे दोन.
हां, ही मंगळसूत्र 50 रुपये.
अच्छा, हे 50-50 रुपयाला आहेत काय छोटे?
50 रुपये. हां, छोटे. हे 100 रुपये.
अच्छा, कोणतं?
माळा.
अच्छा, या माळा 100 रुपयाला आहेत या.
100 रुपये.
ठीक आहे, चालेल ताई, thank you. बघा हा जो स्टॉल आहे ना, इकडे आपल्याला सगळी सावंतवाडीची खेळणी बघायला मिळतात आहे. हे कसं आहे पझलचं?
ही 150ला आहे.
150. अच्छा, 150ला आहे. आणि ही गाडी
ही 350ला आहे.
350 रुपयाला आहे.
ट्रक कसं आहे ते 100ला आहे आणि वुडनचं 150ला आहे.
हे कसं आहे लहान मुलांचं?
150 रुपये.
150 रुपयाला. आणि हे किचन 350 रुपयाला आहे.
हे किचन सेट आहे, 350ला. हा, पूर्ण सेट मिळते तुम्हाला.
अच्छा, पूर्ण सेट आहे. कितीला आहे?
ती 100ला आहे.
100ला.
कोणत्या पण घ्या.
अच्छा, यातले कोणतेही घ्या 100 रुपयाला.
हा,
आणि लाकडी फणी?
ही आपली नीमची फणी आहे, त्याने डॅन्ड्रफ वगैरे कमी होतो. हा
अच्छा, निंबाची आहे ना. हे कितीला आहे?
ती 100ला आहे मोठी, छोटीवाली 60ला आहे.
अच्छा, छोटी 60, मोठी 100ला. आणि आवाजवाली आहे ना, 100वाली आहे.
ही 100ला आहे. हा हा, पाणी टाकलं की चिमणीचा आवाज येतो.
बघा, पाणी टाकलं तर आवाज वेगळे येतं, चिमणीचा आवाज येतो पाणी टाकल्यावरती. आहे पाणी आहे. आता याच्यात पाणी भरलं आहे ना.
हा.
आणि विदाऊट पाणी? अच्छा, विदाऊट पाणी प्लेन येतं 100 रुपयाला.
हम्म. हा
छान आहे. पोरगी तर डायरेक्ट फोडून टाकेल. चला, thank you.
हा हा, welcome.
हे बघा, या दादांचा स्टॉल आहे आणि ताईचा इकडे. इकडे आपण बघू शकतो काय बांगड्या आहेत ना, या बांगड्या आहेत ते बघा. कितीला आहे दोन?
दोन 50 रुपयाला, छोट्या मुलांच्या 50ला, मोठ्यांच्या 100ला.
अच्छा, 50ला आहे. अच्छा, मोठ्यांची 100ला आहे, छोट्यांची 50ला आहे.
हे तोडे आहेत, महाराष्ट्रीयन तोडे.
छान. हे तोडे कितीला आहेत?
100 रुपीज, 100.
100लाच.
हे तोडे आहेत.
हे पण तोडे आहेत, सुंदर. हे चार कितीला?
हे चार 100लाच.
100ला. आणि हे कितीला आहे?
लहान मुलांच्या 50 रुपये.
50 रुपयाला. अच्छा. आणि हे बघा, इथं दादांचा आहे इकडे. याला काय म्हणतात दादा? हे कितीला आहेत?
100ला.
100ला आहेत ना?
हे सगळे 100लाच आहे.
अच्छा, 100ला आहे. पण 100ला आहे. चोकर आहेत ना हे? हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा 100, हे पण 100.
100 100.
हे बघा 100 100 वाले आहेत.
सगळं घरी बनवलेलं आहे.
आणि हे कितीला आहे?
100ला.
हे पण 100ला आहे. हे पण 100लाच आहे. आणि यातले बघा हे मंगळसूत्र 180.
हे 180 आहे कानातले.
आणि हे वाले कितीला आहे?
हे 180ला आहे.
हे पण 180ला.
कानातले सेट आहे.
अच्छा, विथ इयरिंग्स आहेत. आणि हे कितीला आहे?
ते 350ला.
350 रुपयाला. आणि नथी
हे 50 रुपयाला.
50 रुपयाला. अच्छा, हे नथी. आणि हे पिना आहेत ना, साडी पिना कितीला आहेत?
साडेतीन आहे, साडेतीन. हे 50ला आहे.
50ला आहेत. आणि हे 150.
150, 150.
आणि हे कसे आहेत इयरिंग?
हे 50ला आहे.
50ला आहे. चला, thank you. बघा दादांचा स्टॉल बाहेरच आहे आणि ताईंचा पण. चला, thank you. हा बघा, हा जो एक स्टॉल आहे उषा वहिनी मसाले, आणि यांच्याकडे आपल्याला आहे ना सगळ्या प्रकारचे मसाले बघायला मिळतात. आता प्राइसिंग बघूया आपण. हे बघा, मच्छी मसाला आहे. कसा आहे दादा मच्छी मसाला?
160 रुपये पाव.
160 रुपये पाव आहे. हे काय आहे?
हे तिळकुट आहे.
तिळकुट.
तिळकुट.
कसं आहे?
हे 100 ग्राम 55 रुपये 100 ग्राम.
अच्छा, 55 रुपयाला 100 ग्राम, 135 रुपयाला पाव.
135 रुपये पाव.
शेंगदाणा चटणी आहे ना ही?
हो, शेंगदाणा चटणी.
हे कितीला आहे?
आपलं 135 रुपये पाव.
135 रुपये पाव. आणि काळा मसाला कुठे आहे?
हा मला वाटतं हा आहे ना मसाला.
हा काळा मसाला.
हा कोणता आहे?
हे मालवणी गरम मसाला आहे.
अच्छा, मालवणी गरम मसाला आहे हा.
हो.
हा कसा आहे? आणि हा इथं आहे, अच्छा, हा ब्राह्मणी गोडा मसाला आहे.
तो ब्राह्मणी गोडा मसाला.
याची माहिती, प्राइसिंग?
एक सेकंड आहे, सगळे माहिती.
आणि हा काश्मीरी मिरची पावडर आहे.
ब्राह्मणी गोडा मसाला.
हा ब्राह्मणी गोडा मसाला कितीला?
210 रुपये पाव आहे.
210 रुपये पाव आहे. आणि काश्मीरी मिरची पावडर?
काश्मीरी पावडर 180 रुपये पाव.
180 रुपयाला पाव आहे.
ही तेजा पावडर आहे, 130 रुपये पाव.
हे तेजा पावडर 130 रुपये पाव आहे. आणि हळद कशी आहे?
ही गावठी हळद आहे, 85 रुपये पाव.
हा.
हा सेलम जातीची.
अच्छा, 85 रुपये पाव. काळा मसाला दिसत नाहीये. हा संडे गरम मसाला आहे, हा ब्राह्मणी आहे, हा मालवणी आहे, हा मालवणी चिकन आहे, तो कांदा लसूण मसाला आहे.
स्टिकर नाही आहे. कांदा लसूण हा मिसळ मसाला.
हा कसा आहे कांदा लसूण मसाला? कांदा लसूण मसाला कसा आहे? सुगंध छान येतोय हा.
कांदा लसूण कुठे गेला?
कांदा लसूण मसाला आहे.
130 रुपये पाव.
अच्छा, 130 रुपये पाव आहे कांदा लसूण मसाला.
पाव.
काळा मसाला नाही हा. हा, त्याचा डब्बा बघा आत असेल.
बघतो मी सगळं चेक करतो.
चला, Thank you. आणि इकडे बघू शकतो आपण गोळ्याच आहे. हे बघा, हे गोळा आहे इकडे, गोळा सरबत बोला. आणि इकडे पण हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा पण सेम कोकण प्रोडक्ट आहे इथे. अच्छा, 70 रुपये अर्धा आहे पोहे, कोकम आहे. किती? 120.
कोकम 100 रुपये.
अच्छा, 100 रुपये पाव.
पाच झाला ना.
खाजा, मध सगळं काही आहे. ते बघा, हे आता आपण समोरचे स्टॉल पण कव्हर केलेले आहेत आणि असे आपण सगळे स्टॉल दाखवले तिथून. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.